टीव्हीवरती बातम्या पाहताना आजकाल सतत भेसळयुक्त पनीरच्या बातम्या दिसत आहेत. कधी एवढं भेसळयुक्त पनीर पकडलं, कधी तेवढं पकडलं. अगदी यावर्षी तर विधानसभा, लोकसभेमध्ये सुद्धा यावरती प्रश्न मांडले गेले. आपल्यालाही जेव्हा आपण बाजारातून पनीर विकत आणतो, भाजी बनवतो, तेव्हा सतत मनामध्ये एक प्रश्न पडतो की हे भेसळयुक्त तर पनीर नाही ना? मग ते आपण निसंकोचपणे खाऊही शकत नाही. पण हेच पनीर आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये घरच्या घरी बनवू शकतो. जसं आपल्याला विकतच्या पनीरचं टेक्स्चर मिळतं त्याच टेक्स्चरचं बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. फक्त त्यासाठी आपल्याला दूध आणि लिंबू एवढं साहित्य लागणार आहे. फक्त ते परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स आहेत. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे 2 लिटर दूध घेतलेलं आहे. एवढ्या दुधामध्ये किती पनीर बनतं हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. 2 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला दूध गरम करून त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. दुधाला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हे 5 मिनटं आपल्याला गार होऊ द्यायचे. 5च मिनटं गार होण्यासाठी ठेवायचे, त्यापेक्षा खूप गारही करायचं नाही. आता दूध थोडंसं गार होते तोपर्यंत इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. आता जेवढा लिंबाचा रस आहे तेवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता डायरेक्ट लिंबाचा रस आपल्याला दुधामध्ये न पिळता असं पाणी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेले आहेत, दूध थोडंसं गार झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आणि अगदी कमी फ्लेमवरती हे ठेवायचे. मोठी फ्लेम करायची नाही किंवा त्याला उकळूही द्यायचं नाही. फक्त त्याला आपल्याला कमी फ्लेमवरती होऊ द्यायचे, सतत हलवायचं आणि अशा पद्धतीने हा जो लिंबाचा रस आहे ज्यामध्ये आपण पाणी मिक्स करून ठेवलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालायचे. एकदा सगळंही घालायचं नाही आणि अशा पद्धतीने त्याला हलवत राहायचं. अगोदर थोडं घालायचं, मिक्स करायचं, पुन्हा थोडासा लिंबाचा रस घालून मिक्स करायचं आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाही. हे जर उकळलं गेलं तर पनीर रबरसारखं होऊ शकतं, चिवट होऊ शकतं. त्यामुळे याला आपल्याला अगदी कमी फ्लेमवरती सतत हलवत राहायचं आणि सुरुवातीलाही सांगितल्याप्रमाणे दूध उकळून घ्यायचं, त्याला 5 मिनटं गार होऊ द्यायचं आणि मगच यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रसही शक्यतो डायरेक्ट घालायचा नाही, असं पाणी मिक्स करूनच घालायचा. साधारण 1 लिटर जर दूध असेल तर तेवढ्यासाठी आपल्याला मध्यम आकाराच्या एका लिंबाचा रस लागतो. आता त्यानुसार आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि सुरुवातीला हे पटकन सेपरेट होत नाही, थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला याला सतत हलवत राहायचं आहे आणि थोडा थोडा लिंबाचा रस ॲड करत राहायचा आहे, जोपर्यंत या पद्धतीने यातलं पनीर सेपरेट होत नाही आणि पाणी पूर्णपणे सेपरेट होत नाही तोपर्यंत. आता इथे बघू शकता हे पनीर पूर्णपणे सेपरेट झाले, पाणी पूर्णपणे सेपरेट झालेले. आता याला खूप जास्त वेळही शिजवायचं नाही, आपल्याला गॅस बंद करायचं या पद्धतीने झालं किंवा या स्टेजला आलं की आता इथे एका चाळणीवरती अशा पद्धतीने एक सुती कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे सेपरेट होईल.
आता हे जे पाणी आहे तुम्ही ग्रेव्हीसाठी वापरू शकता, पनीरची भाजी बनवणार असाल तर, किंवा पीठ भिजवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता, हे सगळं आपल्याला यातलं जे पनीर आहे सेपरेट करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळही लागत नाही. थोडंसं आपण गाळून घेऊयात. हे गरम आहे भरपूर, यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घालणार आहे आणि थंड पाणी आपल्याला यामुळे घालायचं आहे, याचं टेम्परेचर पटकन कमी होईल, हे जास्त कुक होणार नाही आणि मग ते मऊही राहील, रबरसारखं होणार नाही. आणि दुसरं म्हणजे यामध्ये आपण जे लिंबाचा रस घातलेला आहे त्याचाही याला वास येणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. पुन्हा याला पिळून घ्यायचं. आणखी थोडंसं थंड पाणी घालते मी वरून. तर अशा पद्धतीने यातलं सगळं जे पाणी आहे आपल्याला हाताने काढून टाकायचं आहे, असं पिळून घ्यायचं छान. आणि हे आपल्याला आता हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता जर तुमच्याकडे पनीर सेट करण्यासाठी ट्रे असेल तर त्यामध्ये सेट करू शकता किंवा घरातील अशी कुठलीही प्लेट, ताट काही घेऊ शकता. असं पसरवून घ्यायचं, हाताने पूर्णपणे स्प्रेड करायचं आहे आणि वरतून अशी एखादी प्लेट ठेवायची आणि त्यावरती वजन ठेवायचं. वजनासाठी इथे मी असा पाण्याचं जग ठेवलेलं आहे, तुम्ही वर काहीही ठेवू शकता. 20-25 मिनटं किंवा अर्धा तास लागेल हे सेट होण्यासाठी. आता हे मी अर्धा तास असंच ठेवलेलं होतं, पूर्णपणे सेट झालेलं आहे. यातलं सगळं पाणी जर काढून टाकलं आणि वजन जर व्यवस्थित ठेवलं तर पनीर पटकन सेट होतं. आता हे व्यवस्थित सेट झालेले कट करून दाखवते. जसं आपल्याला विकतचं पनीर मिळतं, बाहेरचं पनीर मिळतं, सेम त्या पद्धतीचं याला टेक्स्चर येतं. अजिबात रबरसारखं किंवा चिवटही होत नाही, पण खायला खूप टेस्टी लागतं, कारण हे प्युअर आहे, कुठलीही भेसळ नाही यामध्ये. आणि हे जर तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर पनीर कट करायचं किंवा असाच याचा जो ब्लॉक आहे तो पाण्यामध्ये पूर्ण बुडेल एवढं एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये पनीर पूर्ण बुडायला हवं, त्यामध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ते वापरू शकता, खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. तर इथे कट करून घेतले आणि 2 लिटर दुधापासून 400 ग्रॅम एवढं आपलं पनीर तयार झालेलं आहे. आता हे दुधावरती सुद्धा डिपेंड करतं, दूध कोणत्या क्वालिटीचं आहे, कसं आहे त्यानुसार. तर हे पनीर पाहू शकता तुम्ही, खूप मस्त झालेलं आहे. जसं आपल्याला विकतचं पनीर मिळतं सेम त्या टेक्स्चरचं पनीर आपलं घरच्या घरी तयार झालेलं आहे. अजिबात चिवटही नाही, खायलाही खूप टेस्टी लागतं. नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि यानंतर तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.